अधिकाऱ्याचे निवासस्थान आणि गेस्ट हाऊसच्या कार्यक्रमाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते ठेवलेला होता. वास्तविक पाहता ह्या सर्व कामासाठी सरकारचा निधी असतो आणि ह्या कोनशिलेवर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांचं नाव इंदापूर तालुक्याचे आमदार श्री दत्तात्रय भरणे व या पीडब्ल्यूडीचे उपअभियंता श्री भोसले साहेब यांनी जाणून बुजून टाकलेलं नाही. म्हणजे अधिकारी इतका दूधखुळा नसतो आणि आमदारही दूध इतका दूधखुळा नसतो, पण ह्यांची जी इंदापूर तालुक्यामध्ये कमिशन खाण्याची जी मिलीभगत आहे डेप्युटी इंजिनियर असं पीडब्ल्यूचे आणि आमदार, ह्या दोघांचं एवढं मोठं साटलोटं इंदापूर तालुक्यामध्ये आहे आणि त्यातून हा प्रकार जाणून बुजून ताईंचं न नाव न टाकणे हा निर्णय या दोघांनी मिळून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता जोपर्यंत या कोनशिला हटवली जात नाही तोपर्यंत आम्ही हा का आज इथं थांबणार आहोत आणि हा कार्यक्रम आम्ही कोनशिला बदलल्याशिवाय होऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि इंदापूर तालुक्याचे आमदार भरणे आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपअभियंता श्री भोसले साहेब यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
शासकीय विश्रामगृह व उपविभागीय उपविभागीय अधिकारी व कर्मचारी निवासस्थानाचं भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. परंतु हे सगळं होत असताना या मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचं सुद्धा कोनशिलेवर नाव असणं गरजेचं होतं, कारण सुप्रियाताईंचं सुद्धा या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी, राज्यासाठी फार मोठं योगदान आहे. आणि या ठिकाणी ही इमारत होण्यासाठी आणि निवासस्थानाचं जे बांधकाम होण्यासाठी सुद्धा सुप्रियाताईंची खूप मोठी मदत झालेली आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणी या खासदार ताईंचं नाव या कोनशिलेवर न टाकता या ठिकाणी हा कार्यक्रम आटोपण्याचं काम काही अधिकाऱ्यांना हातात धरून या ठिकाणी आयोजलेलं होतं. परंतु आम्हा सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हे समजलं आणि आम्ही या ठिकाणी तातडीने या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जोपर्यंत सुप्रियाताईंचं नाव या कोनशिलेवर लिहिलं जात नाही तोपर्यंत हा कार्यक्रम आम्ही होऊ देणार नाही. आमचा विकास कामाला विरोध नाही, परंतु या मतदारसंघाच्या खासदारकी ज्यांना दोन वेळा महारत्न आणि सात वेळा संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे त्यांचं सुद्धा या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी आणि या लोकसभा मतदारसंघासाठी फार मोठं योगदान आहे. जे जे काम या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या झालेलं आहे ते सुप्रियाताईंच्या माध्यमातून सुद्धा त्याला हातभार फार मोठ्या प्रमाणामध्ये लागलेला आहे. आणि त्यामुळे ताईंचं नाव हेतू पुरस्सर डावलणं ही फार मोठी अधिकाऱ्यांची चूक आहे. जे अधिकारी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि या ठिकाणी सुप्रियाताईंचं नाव कोनशिलावर जोपर्यंत या ठिकाणी लिहिलं जात नाही तोपर्यंत आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हा कार्यक्रम होऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो.